आणि मोदी जे काम संघाला अभिप्रेत आहे, संघ कधीही म्हणत नाही हे मुसलमान आहे, हे हिंदू आहे, हे ख्रिश्चन आहे. संघाचं फक्त म्हणणं एक आहे की प्रत्येक जणानं या देशाशी, या मातीशी, या भूमीशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आणि
नमस्कार मित्रांनो, सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये ज्या पद्धतीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे अखिल भारतीय स्तरावर एक सेवाभावी संघटन म्हणून आणि राष्ट्रप्रेम निर्माण करणारं संघटन म्हणून पाहिलं जातं. आज त्याचा पूर्णपणे या विजयादशमीला 100 वर्ष पूर्ण झाले. डॉक्टर बळीराम हेडगेवारांनी लावलेले हे छोटंसं वटवृक्ष, छोटंसं रोपटं आज एका वटवृक्षामध्ये भारतामध्ये सगळ्या सर्व सगळीकडं आपलं कार्यक्षेत्र पसरत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज धारूर शहरामध्ये या सुवर्णजयंती उत्सवानिमित्त पथसंचलन करण्यात आलं आहे. परंतु या संदर्भातून संघाचे जुने स्वयंसेवक आणि ज्यांनी आणीबाणीमध्ये किंवा संघाच्या कोणत्याही कामामध्ये आपलं अग्रणीय आपलं भूमिका दाखवलेली असे सुमंतराव डुबे यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्या संदर्भातून सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये संघ म्हणजे काय हा विषय त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार काका.
नमस्कार.
काका, संघ म्हणजे नेमकं काय? आपल्या दृष्टिक्षेपातून आपण जर असं तमाम व्ह्युअर्सला समजून सांगितलं तर बरं होईल.
संघ म्हणजे माझ्या मतानं असा विषय आहे तो की आपली जी जीवन प्रणाली आहे किंवा आपला जो धर्म आहे, म्हणजे ज्यासाठी संघाची स्थापना झालेली आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, हिंदू संघटन करण्यासाठी. आणि एक या संघ म्हणजे हा विषय असा आहे की आपण जितकी काही त्याच्यावर चर्चा करू किंवा जितका काही त्याचा म्हणजे हे करू तितकं कमी आहे. की संघ म्हणजे एक जीवन पद्धती आहे आपली थोडक्यात. काय
संघ म्हणून तुमच्या मनात काय भूमिका निर्माण होतात आणि सामाजिक भूमिकेत आज संघ म्हणजे काय आपल्याकडून जरा जाणून घ्या.
माझ्या मनामध्ये एक नेहमी अशी भूमिका असते की मी संघाचा आहे, माझा परिवार पूर्ण संघाचा असा व्हावा आणि सगळ्यांनी संघाच्या कामामध्ये स्वतःला झोकून द्यावं. संघाच्या कामामुळं आम्ही आज जे काही म्हणजे समाजामध्ये उभे आहेत ते फक्त संघाच्या कामामुळं. आणि असं वाटतंय त्याच्यामुळं की माझे जे काही मुलं आहेत ते सुद्धा संघात येतात आहेत, येतात जातात काय, पण एक आनंद वाटतो सगळं बघितल्यावर.
आज बालपणीपासून तुम्ही संघ स्वयंसेवक म्हणून आहात. कॅप्टन राजपाल सिंह हजारे किंवा दाजी खेडकर किंवा अटल बिहारी वाजपेयी असतील यांच्या सानिध्यात तुम्ही ज्या आणीबाणीचा काळ तुम्ही अनुभवला आणि या संदर्भातून तुमच्या जीवनात ज्या परिक्रमा म्हणजे तुमच्या जीवन व्यक्तिमत्वामध्ये जे काही बदल झाले त्याबद्दल काही बोलता येईल का?
माझा तसा संघाशी संबंध आला 1971ला.
त्यावेळेस मी संघाच्या शाखेवर जायचो, पण काय शाखा हे माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस मी थोडंसं एक वर्ष झालं असेल संघाच्या शाखेवर गेलो, मग संघ काय काय म्हणजे विषय काय, शाखा म्हणजे काय आहे हे सगळं समजून घेतलं अगोदर. आणि मग मला मनाला पटलं माझ्या की आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही करायचं असेल तर हे जे संघस्थान आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि खूप आवश्यक आहे. मग त्याच्यामुळे संघात गेलो रोज. आणि तिथून पुढे 1974ला संघाचं प्रथम वर्ष केलं मुंबईमध्ये, की किंग जॉर्ज हायस्कूलला ते झालं होतं त्यावेळेस नाव शाळेचं ते होतं. तर त्या ठिकाणी बऱ्याचशा प्रचारकांचे म्हणजे आदरणीय संभाजीराव भिडे जे आज महाराष्ट्रात नेहमी नाव गाजतंय त्यांचा परिचय किंवा त्यांना जवळून पाहण्याचा योग तिथं आला. असे खूप काही अनुभव चांगले मिळाले मला. 1977ला म्हणजे 76 म्हणजे आणि भरलेली 75ला मला 76ला अटक झाली. मी मिसामध्ये नाशिक कारागृहामध्ये होतो, 10 महिने होतो. आणि त्या ठिकाणी गेल्यावर की जसं आम्ही संघाचं एक शिबिर केलं एक वर्ष म्हणजे एक महिन्याचं संघ शिक्षक वर्ग, तसं ते नाशिक कारागृहामध्ये संघाच्या पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा असायची की जी आमच्या वर्गात होती तीच रूपरेषा त्या नाशिक कारागृहामध्ये असायची. त्या ठिकाणी जे काही चांगले चांगले लोक होते, मोहन दारे असतील, बापूसाहेब काळदाते असतील, प्रमोदजी महाजन असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, या सगळ्यांचे बौद्धिक ऐकायला मिळाले. आणि ते बौद्धिक ऐकून म्हणजे आपण जे काही संघाच्या शाखेवर जात होतो येत होतो याला आधार काय, किंवा याला म्हणजे आपण जे नेहमी म्हणत असतो की आपण ज्या ठिकाणी जातो येतो त्या ठिकाणचा विचार, त्या ठिकाणची सगळी माहिती आपल्याला असली पाहिजे आणि ते काम जे चाललं आहे त्याच्यामध्ये आपण स्वतःला झोकून दिलं पाहिजे, अशी भावना नाशिक कारागृहामध्ये झाली. आणि त्यावेळेसपासून संघाच्या कामामध्ये सक्रिय असतो आणि संघाच्या कामामुळं कित्येक म्हणजे संसार असे आहेत की जे उभा राहिले चांगले, ज्यांना वैचारिक कुठेतरी एक म्हणजे अधिष्ठान मिळालं आणि त्या वैचारिक अधिष्ठानामुळं समाजात किंमत मिळाली आणि समाज आज त्यांच्याकडं एक वेगळ्या नजरेनं बघतो. काय तसे आम्हाला जे समाजामध्ये मान सन्मान आहे ते फक्त संघामुळे.
आजच्या संदर्भातून जे आपण संघाबद्दल काय बोलतो, आजची जी परिस्थिती आहे आणि संघ जो ज्या पद्धतीने वाढलाय याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आत्ता आपल्या देशातच नाही तर जगामध्ये कित्येक देशामध्ये आज संघाचं काम चालू आहे. वेगवेगळ्या नावाने असेल पण परिवाराचं काम चालू आहे. आणि महाराष्ट्र म्हणजे आपल्या देशामध्ये <coughs> खूप काही म्हणजे कामगार संघटना असेल, मजदूर संघटना असेल किंवा उद्योजकांची संघटना असेल, स्वयंसेवकांच्या काही संघटना असतील, विद्यार्थी परिषद असेल, भारतीय जनता पार्टी त्याची एक राजकीय त्यांचं अंग आहे किंवा त्यांची एक ती हीच आहे. पुन्हा अशा अनेक जवळ म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आत्ता संघानं प्रवेश केलेला आहे. आणि सगळ्या क्षेत्रामध्ये संघाचे जे पूर्ण वेळ कार्यकर्ते आहेत, जे ब्रह्मचारी आहेत, असे कार्यकर्ते जबाबदारी घेऊन संघाचं काम करतात. आणि त्यांच्याकडे असं बघितल्यावर असं वाटतंय की खरोखरच हे समाज जे उभा आहे ते फक्त संघाच्या संघ परिवारामुळंच समाज आपला उभा आहे. आणि आजचं जे कार्य संघाचं ते खूप विस्तारलेलं आहे. का एवढं विस्तारलेलं आहे की आता संघाला कुणीही हात लावू शकत नाही. ज्या काही गोष्टी व्हायच्या 1975च्या आधी, संघावर बंदी आणा, संघावर असं करा, संघावर तसं करा, आता तो दम कुणाचा राहिलेला नाही आहे. आणि आज तर संघाच्या पूर्ण म्हणजे आज पण देशाचा राष्ट्रपती, पंतप्रधान असेल, उपपंतप्रधान असतील, राज्यसभेचे अध्यक्ष असतील, गृहमंत्री असतील, जवळपास 75% लोक संघाचे सगळ्या मोठ्या मोठ्या पदावर आहेत. आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे की अटलजी जसं पंतप्रधान झाले, पण अटलजीला 25 खोबड्या होत्या. आज मोदी आहेत पंतप्रधान, पण मोदीला सुद्धा असतात एक दोन असत्याल, पण मोदींचं काम असं चालू आहे की संघाला जे अभिप्रेत आहे ते काम चालू आहे. आणि त्याच्यामुळं असं वाटतं की आत्ता संघाच्या स्वयंसेवकाला असेल, संघाला असेल, हिंदू धर्माला असेल, एकंदर भारत मातेला असेल, एक चांगलं वैभव प्राप्त करून देतं आणि त्याच्यामुळं त्याचं सगळं श्रेय मिळेल ते संघाला फक्त.
आत्ताच आपण बोलता बोलता म्हणालात की संघाला जे अभिप्रेत आहे ते काम सध्या मोदीजीकडून चालू आहे. नेमकं संघाला काय अपेक्षित आहे या संदर्भात जरा उजाळा करता?
संघाला अपेक्षित हे काम आहे की आत्ता या राजकीय ह्याच्यामध्ये जे काही चाललेलं आहे वातावरण सगळं, म्हणजे काँग्रेस सरकार असेल किंवा आणखीन कुठले सरकार असेल, यांनी जे काही एका धर्माला म्हणजे हे करून लांगून चांगून करून त्यांचं म्हणजे हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सदा थळी उचलण्याचा, तसं मोदी कोण होणार नाही. आणि मोदी जे काम संघाला अभिप्रेत आहे, संघ कधीही म्हणत नाही हे मुसलमान आहे, हे हिंदू आहे, हे ख्रिश्चन आहे. संघाचं फक्त म्हणणं एक आहे की प्रत्येक जणानं या देशाशी, या मातीशी, या भूमीशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. आणि मोदी आत्ता जे काम करतायत हेच संघाला अपेक्षित आहे की प्रत्येक म्हणजे नागरिकामध्ये राष्ट्रीयत्वाची भावना असली पाहिजे, आली पाहिजे आणि त्यांनी राष्ट्राशी त्याची नाळ जोडलेली असली पाहिजे, हे संघाला अपेक्षित आहे.
ही संघ म्हणजे सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये एक असं संघटन आहे की ज्या माध्यमातून सामाजिक परिप्रेक्ष्याचे अनेक दारं उघडं होतात. राष्ट्रभूमीसाठी स्वतःचं समर्पण करणारी एक स्वयंसेवक तयार करणारी ही एक मोठी फॅक्टरी आहे आणि सामाजिक दायित्वाला सामाजिक राष्ट्र म्हणजे काय हे समजवणारी एक मोठी संस्था म्हणून संघाला पाहिलं जातं आणि आज त्याचे 100 वर्ष पूर्ण झालेत. या अनुषंगाने धारूरचे माजी नगराध्यक्ष, धारूरच्या नगरीमध्ये त्यांनी संघ स्वयंसेवक म्हणून म्हणा, जनसंघाचा कार्यकर्ता म्हणून म्हणा, आपल्या कामाचा एक उजाळा दिला. अशा अनुभवी व्यक्तिमत्वाशी आपल्याला बातचीत करण्याची संधी मिळाली. राजेश दुबे, महान्यूज सोबत. धन्यवाद.